नमस्कार. तर संध्याकाळची वेळ आहे आणि चिमण्यांचा चिवचिवाट उठलाय. आता त्यांची घरला जायची वेळ झालेली आहे. आणि मी आज संध्याकाळी का व्हिडिओ काढते, कारण उद्या सकाळी मी लवकर जाणार आहे आपल्या आजी लोकांना घेऊन. ते कुठं जाणार आहे ते कळलंच तुम्हाला, आजी लोक सांगतील. आणि मी म्हटलं ना आजी लोकांचं हे करायचं ते करायचंय, तर आता तेच करायचंय. आणि आता वरती आले मी, सगळे वरती बसले, त्यांचा चहाचा टाइम पण झालाय. आणि आपल्या सुशीला आजी पाय थोडासा मुडपला होता, तर ते जरा सूज आहे म्हणून आईस पॅकेट घेऊन आले वरती. जरा आईस पॅकेटनं डॉक्टरांना फोन केला आताही, तर सर म्हटले की जरा शेका आणि जरा बरं वाटेल. अजून गोळ्या सांगितल्या, जरा वरची बाजू दुखते पायाची आता म्हणून तळपायाच्या, तर सर म्हटले मी गोळ्या पाठवून देतो, किंवा गोळ्या नाही रोहितला पाठवा लोणीला तिकडं, रोहित गोळ्या घेऊन येईल सगळ्यांच्या. अजून काय काय. तर आता आजी लोक बसलेत सगळे. तर सुशीला मावशी इकडं बसले आहे आणि आईस पॅकेट तिला लावायचे जरा, कारण का पायवरी करून ठेवायला सांगितलंय सरांनी, आणि तिला हे आईस पॅकेटनं सेका म्हणून सांगितलंय. बरं वाटतं ना सुशीला मावशी?
बरं वाटतं, बरं वाटतं.
सर म्हणले सेप्टिक फिप्टिक काही होऊ नये, म्हातारा माणूस आहे, एकतर फिटचा पण त्रास आहे तिला. असं शेका थोडंसं सांगेल मी. बरं वाटतं ना? पण दुखतंय ना थोडासा?
बरं वाटतं.
मी सांगितले त्यांना, म्हणले की दुसऱ्या गोळ्या द्या तिला, आता 5 दिवसाच्या होत्या ना ती, म्हणून तुला डोळ्याचं ऑपरेशन आहे, आता ह्या पायामुळं नेत नाहीये मी तुला. हा परत करू तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन तू व्यवस्थित झाल्यावर. हा एका माणसाला न्यायला किती वेळ लागाल, एक दिवसात करून घेऊन येईल मी तुझं ऑपरेशन. हा राकेश मांडी घालून बसला का ग?
असं सर
का का खुर्चीवर का नाही बसला?
तुटली नाही का बस.
का बघू कुठे तुटले.
तुटली. ठीक आहे.
अरे नका बसू मग ह्याच्यावर, नका बसू. काय मग निवांत? टीव्ही चालू केला नाही का आज? काल कुठला पिक्चर बघितला तुम्ही?
पिंजरा.
लय हसत होते म्हण. पिंजरा पिक्चर हसण्यासारखं आहे का?
दादा.
कोण कोण बघितलं पिंजरा पिक्चर?
आम्ही सगळे
आ <laughs> छान होता ना?
बघितलंय. हा.
हा
पहिला बघितलं ना, पहिला बघितलं ना.
गाणे मस्त.
पिंजरा पिक्चरातला गाणे कुठले का?
जुना आहे जुना. भिजला ग बाई भिजला,
जाणीच्या हाती मी मस्त राहती.
आ
जाणीच्या हाती मी मस्त राहती.
जॉनीच्या हाती
भिजला ग बाई,
मस्त राहती.
मंगलमावशी बघितला का मग काल?
हा.
आमच्या मंगलमावशीला
दुसरे गाणे बघितले.
हा ना,
भिजला ग बाई भिजला, मला घडवून बघा तर असला ग बाई असला.
लता
दिसायला का एका डोळ्याने पिक्चर? पिक्चर दिसतो बघा, एका डोळ्याने पिक्चर दिसतो म्हण मामा.
एकदम.
हा, चला घेऊन जाते, बघू आता. छकुलीच्या ह्या डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि 5 दिवस गोळ्या दिल्यामुळं मंगल मावशीला आणि छकुलीला पूर्णपणे छान व्यवस्थित झालं, लगेच इन्फेक्शन कमी झालं आणि डॉक्टरांना रिपोर्ट पण पाठवले. रिपोर्टमध्ये एकदम व्यवस्थित म्हटले डॉक्टर, घेऊन या उद्या छकुलीला पण आणि मंगल मावशीला पण. हां, उद्या सकाळी सगळ्यांनी स्वच्छ आंघोळ करून आपण निघूया.
ते म्हणतात कुठलं मशीन पाहिजे मला माहित नाही म्हणतात ना.
शुगर चेक करायचं, भामा आजीचं शुगर आता बघायचं, डायबिटीजचं मशीन नाही का ते द्या. आता भामाचं शुगर बघायचं आम्हाला किती आहे, संध्याकाळी सांगितले डॉक्टरांनी बघा म्हणून, कारण मग उद्या आपल्याला ऑपरेशनला नेता येईल. म्हणजे आता गोळ्या चालू केल्या ना, गोळ्या चालू केल्यापासून काय काय फरक पडला ग तुला भामा?
मला फरक पडला.
बघू हात, हे हाताचे बोट काळे निळे होते ना सगळे.
हो
बोट बघा आता कसले मस्त झालेत, नाही तर भामाचे बोट काळे निळे होते, असे सरळ पण होत नव्हते ना भामा,
हो झाले. नाही नाही आता होत्यात.
असा सरळ होतोय हात आता मस्त.
हो हिले दुखायचं, हिताय हिले दुखायचं, आता नाही दुखत.
ही दुखायचं दुखत नाही ना, एकदम व्यवस्थित ना. आता बघा व्यवस्थित झालं, पण इथं जरा आकडलाय, कारण पहिलंच बघायला पाहिजे होतं ग.
हिता काय ही शिरा कडे.
आता किती वर्ष झालं बरं ह्या पॅरालिसिसला?
2 वर्ष झाले ताई.
2 वर्ष झालं ना.
हो
थंडी गारट्यात कसं बी हिंडल्यामुळं.
कसं ते फिरलेलं काय केलेलं.
बघा ह्या हाताला पण नीलपेंट लावलेले, नका बघा आमच्या हिरोनीचे कसे दिसत आहेत मस्त, कसं हसायला ते गोड. आ कोण कोण नखपालीस लावलं होतं, कोण कोण लावले? आता छकुलीचे तर लय नख वाढले, तर काढावं लागणार आहे छकुली नख. हा, छकुलीचा तर लय मोतीबिंदू पिकल्याने वाटते माहिती का, हे डोळ्यातली एकदम टीक बघ, पांढरी शिपट.
हा पिकलं.
हा, दुखतं ना,
त्रास त्रास होऊन राहिला आहे.
त्रास होऊन राहिला ना, उद्याच्याला त्रास जाईल तो
हा ना, तुला कशाला त्रास द्यायचं म्हणून नाही बोलून राहिला ना.
का, पण झालंय की आता
काय तुला तुला आता टेन्शन आहे.
मला काय टेन्शन नाही,
आता एवढं सगळ्यांना बघायचं तुला ऑपरेशन झाल्यावर.
बघते की मी काय त्याला,
हा कुठं एकाला बघायला बघायला त्रास पडते. आता आईला ऑपरेशन सगळे एवढं
असू दे की मग काय होईल त्याला,
आणि तुला किती टेन्शन आहे कालपासून.
असू दे त्याला काय होतंय. आपल्या कुंभार मॅडम काय म्हणल्या माहितीये का, मॅडम आता ऑपरेशन करायचं तर मेहंदी किती दिवस लावायची नाही.
मेहंदी नको लावायला.
लावू लावू,
मग ऑपरेशन
डोकं पण भरायचं नाही ना.
हा डोकं
केल्यावर लावता नाही यायची, डोकं नाही धुता यायचं.
अगो माहिती म्हणून तर लावायची. आता उशीर झालाय, उशीर झालाय पण म्हटलं लावू, आहे का नाही.
मग लावून घ्या म्हटलं. हां.
चला मावशीला लावू थोडी. आमच्या दोनच लावतात, आमची मंदाई वगैरे म्हणती नको लावायला. लावायचं मंदाई?
नाही.
तिनं लावलीच नाही कधी म्हण, आणि तिला नको पण. का लावायची आहे? ये लावायला.
नाही नाही, नको ताई.
तू कधीच लावली नाही?
नाही, कधी लावले.
<laughs> नाही की त्याला आवडत?
नाही आवडत, पण मला आवडते.
एक आवडती <laughs>
हो, म्हणून तर मी लावली. मी किती वेळा लावली, म्हणजे 4-5 बाऱ्या लावायचं झालं असतं.
मेहंदी ना?
हो.
मी आल्यापासून बघते काय लावते.
तू यायच्या आधी पण लय वेळच लावलेली.
आणि तर ताई करायचे केस काळे?
हां. नको, बरे.
हा हा लावू का?
आहे बरे. थोडंच लावा, इथून इथपर्यंतच लावा, नाही तर खाली बस.
आता बघा, हे अशा केसाला कोणी मेहंदी लावतं का? बघा, सांगा जरा.
नको नको, नाही नको आहे, नको. आम्ही त्याच्यावर काहीतरी घेतो असं म्हणून.
वत्सला मावशी कसं करा. आणि ताई एकदा आता केस लांबले ना कापणार नाहीये मी.
हां
मृदुला आजीचे तुमचे केस नाही कापणार.
हां हां हां
ते वा झाल्या होत्या खूप.
हां, होय, भरपूर झालं.
तुम्हाला माहिती आहे ना का खोटं बोलते मी?
होय. नाही नाही.
किती वा होत्या सांगा मृदुला आजीच्या तर पांढऱ्या वा किती होत्या तिच्यात तर होत्या का नाही सगळ्याला माहिती आहे.
होय होय.
होत्या.
आता सगळ्यांचे डोके स्वच्छ झाले. एकतर तुम्हाला जमत नाही डोकं धुवायला. गोऱ्या गोऱ्या पान वत्सला मावशी, एकदम गोऱ्या पान.
हो.
हा
आता छान दिसेल ना मग मेहंदी.
अजून गोऱ्या गोऱ्या पान दिसाल तुम्ही.
हो का?
किती गोऱ्या वत्सला मावशी, तरुणपणात किती गोऱ्या असाल तुम्ही?
मला नाही आठवत माझं तर.
ना नाही, पण तुम्ही आता एवढ्या गोऱ्या आहे, तरुण वयात किती गोऱ्या असाल तुम्ही? हा
आता रोजच कामाला जायचं, वरून कधीच नाही बघितलं.
कामाला जाऊ द्या हो, ते काही असू द्या, पण तुम्ही खरंच खूप गोरे आहे.
मस्त आहे ना मामाई?
हो, हाय हाय.
मस्त लावली,
त्यांचे केस मोठे, मोठे केस आहे.
हा
मस्त लावली.
हा
मला
पण आता मी सांगितलं ना मगाशी, लाव लाव ना मग.
होय होय.
लय काळं करायचं का डोकं? आवडली का ही मेहंदी? 5 मिनिटात काळा कसं झालंय डोकं? हा मस्त आहे ना?
मस्त.
चला मावशी, भंडारींना तुमची मेहंदी लावलेली बघून मला लावायचे, मला लावायचे. हा तुम्हाला लावायचे, लावू लावू सगळ्यांना लावायचे. कुणा कुणाला लावायचे सांगा?
मला लावायची काय मेहंदी डोक्याला, डोक्याला.
कुठं लावू? दाढीला लावू? हा
डोक्याला कशाला आता तुझं काळ आहे की केस?
पाणी.
बघा आता, पण मला तुम्हाला नटवायला आवडतं माहित आहे ना.
हो.
काळ काळ झालं डोकं मस्त.
वा वा, काय मस्त.
काय झालं व्यवस्थित.
मस्त छान.
भंडारी सारखं तुझ्याकडे बघालेत, त्यांना लय आवडलंय मेहंदी. हा हा
तुम्हाला लावू ना. हा
परवा
परवा डोक्यात ठेवलं आता परवा.
हा, परवा दिवशी लावू.
उद्या गेलो
आणि परवा नाही लावल्यावर?
तेरवा.
हा परवा लावायचं.
बरोबर.
आहेत की पुड्या, भरपूर आहेत पुड्या आपल्याकडे.
तुला आपल्याला लावता येत नाही.
लावू पूर्ण काळा करून टाकतो.
कुठं पाणी?
डोळ्यातनं पाणी येतंय काय इकडून
नुसतं
सारखं येतं का?
पाणी आतमध्ये पाणी फाटतं फक्त काय
आतमध्ये पाणी सांग. नाही एवढं येत पाणी.
सांग बाई मंगल मावशी त्याला समजावून.
हा, तुला चांगलं आहे, दृष्टी चांगली आहे तुला.
चांगलं.
तुझी दृष्टी चांगली आहे.
हा,
मंगल मावशीला भीती वाटते ऑपरेशनला जायची.
हा,
द्यायचं नाही काय, स्वामीच्या कृपेने ऑपरेशन होईल चांगलं ताई.
बरोबर आहे.
बघा बघा, स्वामीच्या कृपेने तुमचं सगळ्यांचं चांगलं होणार आहे म्हणतो तो. ऑपरेशन
स्वामींच्या कृपेने ऑपरेशन चांगलं होऊन दे ताई.
सगळ्यांचं.
माझा एवढा पाय मोडला होता ना, मी फक्त स्वामींचं नाव घेतलं, मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, पाय वरती ह्यो टांगला होता लाईटीवर.
हा हा,
मग हा, मग ऑपरेशन केलं ताई, मग ऑपरेशन केलं.
लाईटीवर टाकला होता. कुमार बस ना इकडं, कुमार इकडं बस.
मी बेलो नाही नुसतं, पण डॉक्टर मला 5-5 तास मी जपो. ते रॉड ठोकले ना हातून, आवाज येत होता.
हा
मी उठलो नाही, मला आवाज येतोय, रॉड टाकतात आपल्या पायात.
हा,
मी घाबरलो नाही ताई. मी स्वामींचं नाव घेतलं, मग शांत झालो मग मी.
बघा स्वामींची कृपा आहे तुझ्यावरती खूप मोठी. बघा बघा भंडारी, मग स्वामींचं नाव घ्यायला पाहिजे.
दोन्ही बघते ते.
तुम्ही घेता ना ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी पण. तू आम्ही गेलो ना ऑपरेशनला आणि आज पण संध्याकाळी प्रार्थना करा, स्वामी सगळे आमच्या आजी लोक आई लोक माझे सगळे व्यवस्थित घरी येऊ दे.
हा, स्वामी आई लोक व्यवस्थित घरी येऊन दे ऑपरेशन करून.
हा, मंदा आजीची भीती कमी होऊ दे.
का मंदाजीची भीती कमी होऊन दे स्वामी.
<laughs> हा.
होईल ना.
सगळ्यांसाठी मी प्रार्थना करतो.